बहुजनावर अन्याय होई. बघा, बाबासाहेबांनी एका मताचा दिला अधिकार, समान सर्व केला अभिमान. एका मताचा दिला अधिकार, समान सर्व केला अभिमान. नाही तर कोणताच अधिकार नव्हता बाई. काय हाल होते, हाल कसे? होती जन्माची भेटाई, होती जन्माची भेटाई, कोणी माणूस म्हणायचं ना, कोणी माणूस म्हणायचं ना, होता भीमराव म्हणून मान, तुझ्या बोटाला लागली साय. आज आमचे भाऊ म्हणतात, धावड्याचे सरपंच साहेब या ठिकाणी आले. अनेक गावचे आमचे भाऊ सरपंच आहेत, उपसरपंच आहे, कोणी कलेक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे. आमच्या महिला बी कोणी इंजिनियर झालं, कोणी आमदार झालं, कोणी खासदार झालं, शिक्षण झाले. बघा, हे कोणाच्या कृपा आशीर्वाद ना. कवी म्हणतात, आमच्या मिलिंद दादा म्हणतात की तू पूजला त्या देवाला, तुला त्यालाच मुरळी केले, अरे त्याला वंदन केले भीमाला, ते वकील डॉक्टर झाले, ते वकील डॉक्टर.
वा, जय भीम.
आणि काय हाल होते? होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली साय.
लकी ड्रॉ बाकी है.
भीमराव होता म्हणून सनी. आणि कसं होतं, मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, अग जगू का मरू ग बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा कठीण काळात भीम धावून आला. बघा, बाबासाहेबांनी सगळ्या जाती समान, सगळे जात समान बाबासाहेबांनी सगळ्या बहुजनासाठी केलं. सुंदर अशी घटना लिहिली. माय बाबा हो, तुमच्या आमच्या माय बहिणीसाठी तिच्या घटनेतून आपल्याला न्याय मिळवून दिला. अशी कलम टाकली की आमच्या महिला कोणी अडू शकत नाही. हे बाबासाहेबांच्या कृपा आशीर्वादाने. आणि महासावित्रीने शिक्षणाची प्रगती केली म्हणून आज आमची महिला राष्ट्रपती झाली. म्हणून आता ही काळाची गरज आहे, ही एकीची गरज आहे. जे बाबासाहेबांचं संविधान आहे त्या संविधानामधून तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी न्याय मिळवून दिला. आमच्या महिला काही म्हणतात, आमच्या माय मागे आलेले आहेत, बाबाची गाणी म्हणती, आमच्या देवाचं नाही म्हणत. तेव्हा देव कुठे गेलता माहित वा? आहे का? जाऊ बाहेर येऊ देत नव्हता, नवरदेव ते पार मारुतीच्या पाऱ्यावर जाऊ देत नव्हता, तेव्हा देव कुठे पळून गेलता? मला हे म्हणायचं आहे नाही, आमच्याच महिला आम्हाला नाव ठेवतात बरं का, नाव ठेवता मला काही घेणं नाही तशी. म्हणून म्हणते मी, मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, अहो जगू का मरू ग बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा कठीण काळात भीम धावून आला.
अशा कठीण काळात भीम धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही.
जय भीम नाचो. कार्यक्रमाच्या शेवटीला चेंडू आहे. जय भीम.
अगं चांदीचं ताटाने सोन्याचा घास, अरे भीमामुळं आम्ही घेतो या श्वास. भीमामुळं आम्ही घेतो या श्वास, भीमामुळं आम्ही घेतो या श्वास. माझे भीमाची सर्व कधी कुणाला येणार नाही. माझ्या बापाची सर्व कधी कुणाला येणार नाही. झालं सोनं या जीवनाचं, झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सही. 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 ही तुमचीच लेकबाळ आहे. ही कडूबाई खरात एकतारी भजन गाऊन पुरा महाराष्ट्र पिंजून काढला, पण कुठंच काही मिळालं नाही. म्हणजे बाबासाहेबांच्या गाण्यानं, एका गाण्यानं एवढं मोठं केलं, आज 4-5 बंगले आहेत मला. कोणाच्या आशीर्वादाने? फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या. पण देव देव तसं नाही बरं का. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम, जय भीम.